Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विधानसभा निवडणुकीचा 23 तारखेला निकाल लागला आणि मतदारसंघात लोकप्रतिनिधी कामाला लागलेले आहेत. आपल्यासोबत नवनिर्वाचित आमदार सुहास भैया बाबर आहेत. भैया, अवघ्या 20 दिवसातच तुम्ही या ठिकाणी मतदारसंघात कामाला लागल्यात, आढावा बैठक घेतली, काय नेमकं सांगा?
काल प्रशासनाचे खानापूर आटपाडी विसापूर संघात मतदारसंघातल्या जेवढे प्रशासकीय अधिकारी आहेत, सगळे HOD आहेत, त्या सगळ्यांची काल मिटिंग तहसील ऑफिसमध्ये काल पार पडली. आणि प्रशासनाबरोबर काम करत असताना, म्हणजे यापूर्वीही काम करत असताना शेवटी एकटा लोकप्रतिनिधी काही करू शकत नाही, प्रशासन त्याच्या साथीला ताकदीने असावं लागतं. हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे रथाचे दोन चाकं असतात, एक चाक अडकलं तरी अडचण होऊ शकते. त्यामुळं त्या सर्वांना एकत्र घेऊन त्या मतदारसंघामध्ये विकास कामांच्या नव्या पद्धतीने काम करण्यासाठी काल एक आढावा बैठक प्राथमिक स्वरूपात त्या पार पडली आहे. आता इथून पुढं प्रशासनाच्या डिपार्टमेंट वाईज मिटिंग घेण्यासाठी आम्ही आता एवढं अधिवेशन आहे, नागपूरचं अधिवेशन संपलं की परत डिपार्टमेंट वाईज मग पंचायत समिती, नगरपालिका, सगळ्या डिपार्टमेंटची सेपरेट मिटिंग घेऊन आम्ही ह्या मतदारसंघातली सगळी विकास कामं गतिमान करण्यासाठी काय करावं लागतंय त्याचा एक मास्टर प्लॅन करून आम्ही त्याच्यावरती काम करण्यासाठी आपण सुरुवात करतोय.
खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करताय, तुम्हाला लोकांनी भरपूर मतदान केलेलं आहे, 78,000चं मताधिक दिलेलं आहे. म्हणजे विरोधक आहेत ते ईव्हीएमचा घोटाळा आहेत असे म्हणतात, त्यांना काय?
आता शेवटी असं आहे, पार्टी टिकवण्यासाठी त्यांना काहीतरी म्हटलं पाहिजे. नाकारलंय ही मानसिकता काय त्यांच्या अजून होत नाहीये. ईव्हीएम वरती दोष देण्यापेक्षा त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं की का लोकांनी आपल्याला नाकारले. मला असं वाटतं की 2004 साली त्यांचा जो विजय झाला त्यावेळेला ईव्हीएम होतं, 9 साली त्यांनी आमदारकी परत जिंकली त्यावेळेला सुद्धा ईव्हीएम होतं, 11 साली नगरपालिका जिंकली त्यावेळेला ईव्हीएम होतं, 2017 साली त्यांनी नगरपालिका जिंकली त्यावेळेला ईव्हीएम होतं. आणि आता हरलं की ईव्हीएम खराब कसं असू शकतं? असं नसतं कधी. त्यांनी मला असं वाटतं की लोकांची मन ओळखायला कमी पडले, कारण ज्या वेळेला आपण एखादी निवडणूक करतो, ज्यावेळेला आपण एखाद्या लोकांना भेटतो, लोकांशी बोलल्यानंतर त्या लोकांचा मिळणारा प्रतिसाद त्या लोकांच्या बॉडी लँग्वेजवरून समजते की लोक आपल्यावर राहणार आहेत की नाही राहणार आहेत. ते मला जाणवत होतं. मला पहिल्या दिवसापासून मला खात्री होती की प्रचंड मोठ्या मताधिक्यानं माझा विजय होणार, कारण लोकांचा प्रतिसाद लक्षात येतो.
मला असं वाटतं की विरोधकांना लोकांची मनं पण कळली नाहीत, त्यांच्या भावना पण कळल्या नाहीत, त्यांचा प्रतिसाद पण कळाला नाही. ते गृहीत धरून चालले होते, ते आविर्भावात चालले होते. मी काय त्यांचं फारसं बघितलं नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की अमुक अमुक गावामध्ये आमचा सरपंच आहे, तिथं आम्हाला मतं पडली पाहिजे, असं राजकारण कधीच नसतं. तुम्ही ज्यावेळेला 10 वर्ष आमदार होता त्यावेळेला 95% ग्रामपंचायत अनिल भाऊंच्या ताब्यात होते, पण आमदार तुम्ही होता. सरपंच असला म्हणून मतदान पडावं ही बालिशपणाची मागणी आहे असं मला वाटतं. आणि ईव्हीएमवर करत बसण्यापेक्षा, आरोप करत बसण्यापेक्षा स्वीकारलं पाहिजे की लोकांनी नाकारलंय. आपल्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये प्रचंड नकारात्मकता होती. तुम्ही मागच्या 15-20 वर्षामध्ये काहीही काम करू शकला नाही, तुम्ही लोकांना मदत करू शकला नाही, तुम्ही लोकांच्या संपर्कात नव्हता. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या मतदारसंघातला मी एकमेव असा उमेदवार आहे, मी प्रत्येक गावात गेलोय, मी प्रचारासाठी प्रत्येक गावात गेलोय, माझी भूमिका प्रत्येक गावात सांगितली, मी वाडी वस्त्यांवरती पोहोचलोय. विरोधी उमेदवार 60% गावात जाऊ शकला नाही, कारण लोक बरोबर नव्हते. त्याच वेळेला कळायला पाहिजे होतं की काय होणार आहे. तुम्ही विट्यातल्या लोकांचे तुम्हाला नस ओळखता आली नाही, विट्यात लोक तुम्हाला नाकारणार होते, तुमची वाट बघत होते विट्यातले लोक तुम्ही कधी उभा राहताय, कारण तुम्ही 2011 साली शेवटची निवडणूक लढलाय, त्याच्यानंतर तुम्ही निवडणूकच लढलेला नाही. आज तुमची लोक वाट बघत होती, 13 वर्ष वाट बघत होती, 13 वर्षानंतर तुम्ही उभा राहिला आणि लोकांनी तुम्हाला त्याचं उत्तर दिलं. ईव्हीएम करत बसण्यापेक्षा मला असं वाटतं की आत्मपरीक्षण करायला पाहिजे, कुठं चुकलं बघायला पाहिजे. बघा, राजकारणामध्ये कोण ताम्रपट घेऊन आलेलं नसतं. यश अपयश हे राजकारणाची दोन्ही बाजू आहेत, ते सगळ्यांना बघावं लागतात. अपयश आमच्याही कुटुंबाला आलं होतं, पण अपयश आल्यानंतर त्याची कारणमीमांसा शोधून आम्ही त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न केला होता. कशावरती आरोप केले नव्हते. आता जे आरोप चालू आहेत ते फक्त पार्टी टिकावी, नगरपालिकेची निवडणूक येत्या काही महिन्यामध्ये लागेल, त्याला उमेदवार मिळावेत म्हणून फक्त धडपड चालू आहे.
खरं तर विधानसभेत प्रवेश करताना आम्हाला एक योगा पाहायला मिळाला, स्वर्गीय आरआरबांचे सुपुत्र रोहित पाटील आणि तुम्ही त्या ठिकाणी एकत्र प्रवेश केला.
आता तो योगायोग आहे. 1990 साली भाऊ आणि आबा जिल्हा परिषदला पण एकत्र होते, विधानसभेला पण ते दोघं एकत्र, आणि त्यावेळेला भाऊ आणि आबा त्यावेळेला एका गाडीतून इथूनच गेले होते ते दोघं. पण रोहित दादा आणि मी योगायोगानं एकत्रित आमदार झालो. आज 34 वर्षानंतर तो प्रसंग, आणि आमच्या डोक्यात नव्हतं काय. आम्ही विधानभवनाच्या बाहेर एकत्र त्या उतरलो गाडीतून आणि चालत गेलो. आणि तिथल्या अनेक लोकांनी, जुन्या लोकांनी जिथं विधानसभेमध्ये काम बघितलंय, किंवा जुने अधिकारी होते किंवा पत्रकार काही मंडळी होते, त्या लोकांनी ती जाणीव करून दिली की हा 34-35 वर्षानंतर हा योगायोग आलाय की भाऊ आणि आर आर आबा एकत्रित विधानसभेमध्ये प्रवेश केला होता आणि 34 वर्षानंतर आम्ही आज त्यांचे वारसदार दोघंही विधानसभेमध्ये एकत्र आलो.
खरं तर कार्यकर्त्यांची इच्छा होती की भाऊ आमदार होत, पण भाऊ आमदार म्हणजे हयात नाही आहेत, पण आता त्या निमित्तानं तुमचं स्वप्न पूर्ण होईल.
कशाचं?
मंत्रिपद.
मंत्रीपद एवढं सोपं नसतं. मला असं वाटतं की ती अपेक्षा पण आपण कधी केली नाही. एक भाऊंचं वाक्य कायम असायचं, वक्त से पहले और किस्मत से ज्यादा कुछ नहीं मिलता, कायम भाऊ म्हणायचे. आणि मला असं वाटतं की त्या अपेक्षेनं आपण तिथं मुळात ती मागणी आपण केलेली नाही पक्षाकडे. मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की माझी पहिली टर्म आहे, शिकण्यासारखं खूप काय आहे, काम करण्यासारखं खूप आहे. त्यामुळे मी पक्षाकडे मंत्रिपद मागावं असे मी स्वतःला तेवढं मोठं समजत नाही. आणि त्याची गोष्टीची जाणीव आहे मला की मी तिथे गेल्यानंतर प्रचंड सिनियर लोक माझ्यापेक्षा पक्षामध्ये आहेत, ज्यांनी पाचवी टर्म आहे, कोणाची सहावी टर्म आहे, कोण पूर्वीपासून मंत्री आहे. बऱ्याच लोकांनी पक्षासाठी काम केलेलं आहे. त्या सगळ्या लोकांचा क्लेम पहिला असू शकतो. आपण काय त्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. पण जर भाऊ असते आज आमदार, मी तुम्हाला खात्रीने सांगतो की शिंदे साहेबांच्या नंतर भाऊंचं पद असतं.
खरं तर विधानसभेचा तुम्ही विजय मिळवला, आता नगरपालिकेची तयारी सुरू केली.
100%. ज्या दिवशी विजय मिरवणूक निघाली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आपल्या नगरपालिकेची तयारी चालू झाली.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते नवनिर्वाचित आमदार सुहासभैया बाबर. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.